हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला लौकीची भाजी करून दाखवणार आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की लौकीची भाजी करायची कशी, कारण लौकीच्या भाजीला काही चव नाही राहत. परंतु आज आपण एक वेगळ्या पद्धतीने आणि झटके पद्धतीने आज मी तुम्हाला लौकीची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला कांदा आणि लसूण याचा मुळीच वापर करायचा नाही आहे, परंतु एक मसाला तयार करायचा, तो मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता लौकी घेतलेली आहे, त्याला कापून घ्यायचं आपल्याला. मोठी लौकी असते ना, मधातून कापून घ्यायचं, त्याचे थोडे पीसेस करायचे आणि नंतर काय करायचं आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. बघा पूर्ण लौकीची आता अशी मी साल काढून घेतलेली आहे. नंतर काय करायचं, त्याचे आपल्याला छोटे असे पीसेस करायचे आहे. आता मध्ये सुद्धा त्यामध्ये बिया असतात, त्या बिया आपल्याला उपयोग करून घ्यायचा नाही आहे, त्या काढून घ्यायचं आपल्याला आणि नंतर असे छोटे छोटे असे छान आपल्याला पीसेस करून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये एक बटाट्याचा सुद्धा वापर करणार आहे. बटाटे टाकला ना की ह्या भाजीला टेस्ट अतिशय सुंदर येते, म्हणून एक बटाट्याचा वापर करायचा, त्याचे सुद्धा छोटे छोटे पीसेस करायचे. आता एक बढिया झटकेदार आपण इथे मसाला तयार करू. एक चमचा आपल्याला मेथीदाणा घ्यायचा आहे, एक चमचा आपल्याला धणे घ्यायचा आहे, त्याचबरोबर सोप घ्यायची आणि आपल्याला जिरं घ्यायचं आहे. आता दुसरा मसालासुद्धा इथे तयार करणार आहे. हळद घ्यायचं आपल्याला, तिखट घ्यायचं, तिखट आपल्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, आणि धन्याची पूड घ्यायची एक चमचा. बस एवढेच साहित्य घ्यायचं, बाकी आपल्याला जास्त साहित्य कोणतेच घ्यायचे नाही आहे. बघा अशा पद्धतीने दाखवत आहे. आणि त्याच्यासाठी तीन आपल्याला टमाटर लागणार आहे आणि अद्रकची पेस्ट आणि हिरव्या मिरच्या. आता सगळं साहित्य आपलं पूर्ण रेडी झालेलं आहे. बटाटेसुद्धा कापून झाले, लौकीसुद्धा कापून झालेली आहे आणि आता टमाटरची पेस्ट करायची. आता जे आपण मसाले काढले होते ना, ते मसाले आपल्याला काय करायचं, कुकरमध्ये कोरडेच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बिलकुल एक ते दोन मिनटं आपल्याला फक्त भाजून घ्यायचं आहे, जास्त वेळ भाजायचं नाही, त्याचा फक्त आपल्याला उग्रपणा जाण्यासाठी. आणि त्यामध्येच आपल्याला बिलकुल थोडं तेल टाकायचं आहे, तेलाचासुद्धा जास्त वापर करणार नाही, अगदी कमी तेलामध्येच ही भाजी करून दाखवणार आहे. आणि एक लाल मिरची टाकायची. आता मसाले छान भाजून लेले आहे आणि त्याचमध्ये आपल्याला टमाटरची पेस्ट करायची. आता तीन टमाटरची पेस्ट केलेली आहे, तीन टमाटरची पेस्ट आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे आणि अद्रक टाकायचं, किसून घेतलेलं थोडं अद्रक टाकायचं, एक मिरची टाकायची आणि तोपर्यंत चांगलं, आणि नंतर जे आपले मसाले टाकायचे जे आपण काढले होते.
आणि टमाटरला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंतच आपल्याला टमाटर चांगले होऊ द्यायचे आहे आणि थोडं पाणी टाकायचं, म्हणजे खालून मसाले आपले मुळीच जळत नाही. सुरुवातीला काय टाकायचं, बटाटा टाकायचा. बटाटा सुरुवातीला टाकायचा, त्याला थोडं होऊ द्यायचा एक मिनटं थोडंसं आपल्याला. आणि बटाटा चांगला थोडा झाला की नंतरच आपल्याला लौकी टाकायची आहे. ही लौकीची भाजी आपण कुकरमध्येच करणार आहोत आणि झटपट होणारी आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. नंतर आपल्याला लौकी टाकायची आहे. पूर्ण मिक्स झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं चवीनुसार. आणि पाण्याचं प्रमाण फार कमी टाकायचं, कारण लौकीमध्येच पाण्याचा अंश असतो, म्हणून बिलकुल अर्धी वाटी मी पाणी वापरलेला आहे. आणि सगळं चांगलं मिक्स झाल्यानंतर मग काय करायचं, आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला दोन किंवा तीन शिट्ट्या तुम्ही होऊ द्यायच्या. अतिशय चांगली आणि छान अशी भाजी होते, सॉफ्ट अशी भाजी होते. बघा आपली भाजी अशी अतिशय छान झालेली आहे. बघा त्याचं स्ट्रक्चरसुद्धा बघा आणि खूपच सुंदर आणि टेस्टी अशी भाजी झाली आहे. तुम्ही नक्की भातासोबत पोळीसोबत खाऊ शकता. आणि आपण कोणताच कांद्याचा वापर यामध्ये केला नाही आहे, तरी पण भाजी खूप छान झालेली आहे. नक्की अशा पद्धतीने आणि नवीन एका पद्धतीने तुम्ही भाजी करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.